नमस्कार, मी श्रावणी करात. आपण पाहतात आजच्या दिवसातील पंचवीस महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. एक ऑक्टोबर पासून अनेक नवे नियम लागू, सर्वसामान्यांच्या जीवनशैलीवर थेट परिणाम. रेल्वे प्रवास, पेन्शन, डिजिटल पेमेंट, ऑनलाईन गेमिंगसह विविध क्षेत्रांमध्ये बदल. घरगुती बजेटवरही होणार प्रभाव. पूरग्रस्त शेतकऱ्यांचा भार ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर. एफ आर पीचे तुकडे एकरी दहा ते बारा टन उत्पादन घटलं असतानाच पंधरा रुपयांची कपात. असली दलाली बंद करा, राजू शेट्टींचा हल्लाबोल. पुण्यात तरुणांकडून तरुणीला अमानुष मारहाण, लाथाबुक्क्यांचा व्हिडिओ व्हायरल. किरकोळ वादातून रस्त्यावरच दिला जबर मार. म्हाडा लॉटरीतील घर पाच वर्ष न विकण्याची अट काढून टाकली जाणार. कमी दरात मिळालेली घरं विकून मोठा नफा कमवण्याचा मार्ग खुला होणार. आरबीआयचा रेपो दर कायम ठेवण्याचा निर्णय. कर्जाचे ईएमआय वाढणार नाहीत. जीडीपी वाढीचा अंदाज सहा पॉईंट पाच टक्केवरून सहा पॉईंट आठ टक्के पर्यंत वाढवला. चलनाविषयक धोरण समितीच्या बैठकीत घेतला निर्णय. अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान. तुळजापूरच्या अंदूर गावात शेतकऱ्याची आत्महत्या. उमेश ढेपे यांनी राहत्या घरी गळफास घेऊन संपवले जीवन. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन. मातोळा नांदुरा रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन. नंदकिशोर खोदले यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून पोलिसांकडून समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू. उत्तर प्रदेशातील मुझफ्फरनगर जिल्ह्यात ट्रक अर्टिगाचा भीषण अपघात. पाच जणांचा मृत्यू तर दोन जण गंभीर जखमी. पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. उत्तराखंडच्या पर्वतरांगा धोक्याच्या खाईत. संपूर्ण राज्यात भूस्खलनाच्या धोक्यात. केदारनाथचा प्रवास देखील अत्यंत धोकादायक. तब्बल एक्कावन्न डेंजर झोन. द्राक्ष बागांचे पंचनामे करून तत्काळ मदत द्या, द्राक्ष बागायतदार संघाची सांगली जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी. यावेळी राज्य बागायतदार संघाचे उपाध्यक्ष मारुती चव्हाण, जिल्हाध्यक्ष दत्तात्रय पाटील, सचिव तुकाराम माळी उपस्थित होते. satara यातील तेरा महसूल मंडळात अतिवृष्टी, एक हजार हेक्टर शेतीचे नुकसान. नुकसानीचा पंचनामा करण्याचे काम सुरू. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांची पत्रकार परिषदेत माहिती. एसटी मध्ये कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती हा खासगीकरणाचा घाट. या प्रकरणी संयुक्त कृती समिती आक्रमक आंदोलनाच्या भूमिकेवर ठाम. क्षुल्लक कारणावरून मानखुर्दमध्ये तरुणाची हत्या. या प्रकरणी नऊ जणांना अटक, त्यात दोन महिलांचा समावेश. दौंड तालुक्यातील आनंद लॉजवर पोलिसांचा छापा. वैश्य व्यवसायातून आठ मुलींची सुटका. प्रभाकर शेट्टी आणि स्वप्नील गुन्हेगारांवर गुन्हा दाखल. पोलिसांकडून पुढील तपास सुरू. satara यात सातत्याने गुन्हे करणाऱ्या चार टोळीतील सदस्यांना दोन वर्षांसाठी तडीपार. जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्या सुनावणीनंतर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये कठोर कारवाई.
प्रतापगडावर भवानी देवीचा अभिषेक आणि महापूजा. छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली पारंपरिक विधीने आरती आणि सतचंडी यज्ञ संपन्न. हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. ताडोबा व्याघ्र प्रकल्प पर्यटनासाठी पुन्हा सुरू. पर्यटकांचा उत्साहाने प्रतिसाद. तीन महिन्यांच्या विश्रांतीनंतर मोहर्ली सरपंच सुनीता काटकर यांच्या हस्ते सफारीला प्रारंभ. पूरग्रस्तांना एसटीच्या दरवाढीचा बसणार फटका. ऐन दिवाळीत एसटीच्या तिकीट दरात दहा टक्के भाडेवाढ. फक्त शिवनेरी आणि शिवशाही या दोन बससाठी जुनेच तिकीट दर असणार. समाधानकारक जागा न मिळाल्यास रत्नागिरी जिल्ह्यात काँग्रेस स्वबळावर लढणार. रत्नागिरी जिल्ह्यात काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस रमेश कीर यांचा इशारा. पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे हजारो हेक्टर भात शेतीचं मोठं नुकसान. आमदार राजेंद्र गावित यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तातडीच्या उपाययोजनांसाठी दिले आदेश. घुग्घुस चंद्रपूर महामार्गावर मोठ्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त. काँग्रेसचा प्रशासनावर जोरदार निषेध. पावसाच्या पाण्यामुळे खड्ड्यात साचलेले पाणी दुचाकी अपघातांना कारणीभूत. काँग्रेस शहराध्यक्ष राजू रेड्डी यांच्या नेतृत्वात आंदोलनाची तयारी. पालघरमधील जव्हारमध्ये युवा आदिवासी संघटनाच्या नेतृत्वात सर्वपक्षीय नेत्यांचा भव्य मोर्चा. बंजारा आणि धनगर समाजाच्या विरोधात सरकारला इशारा. आरक्षणावर गदा आणल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन तीव्र होणार. समृद्धी महामार्गावर एक पॉईंट तेरा कोटींच्या गुटख्याचा सापळा, तिघांना अटक. मेहकरमध्ये स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माफियांविरुद्ध केली मोठी कारवाई. जालन्यातील कैकाडी मोहल्ल्यात गावठी हातभट्ट्यावर छापा, तीन पॉईंट चव्वेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त. जालना पोलिसांनी दाखवली प्रभावी कारवाई, मुद्देमाल जागीच नष्ट. बीडच्या केज तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठं आर्थिक नुकसान. बीडच्या केज तालुक्यातील शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान. अर्धवट बंधाऱ्यामुळे पिके आणि माती वाहून गेली. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांचा संताप, कारवाईसाठी जोरदार मागणी सुरू.